जयकुमार गोरे म्हणजे तो मोगॅम्बो आहे.
तुम्ही आमचे जिल्हा परिषद सदस्य निवडून द्या, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला एकवीस कोटी रुपये देतो, एकवीस.
अरे काय तुझ्या घरात येतं काय? अर्थमंत्री त्यांचं निधन झालंय अजितदादाचं, तुला शरम नाही वाटली इथं प्रश्न करायला?
ही ताकद आपल्याकडे आहे, हे काम आपण करू शकतो म्हणून आपण आज आज सांगतोय.
तुला कोणी अधिकार दिला? आला की नुसते तोंडाची बाब घालवली, पन्नास लाख रुपये देतो.
जिल्हा परिषद निवडणुकीचा धुराळा उडालेला आहे. नेत्यांच्या सभा गाजतायत आणि आश्वासनांचा पाऊस पडतोय. पण याच दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या आश्वासन सभेची चर्चा सध्या संपूर्ण जिल्ह्यात रंगली आहे. पण एका संतप्त मतदाराने त्यांची तुलना थेट बॉलिवूडच्या सर्वात मोठ्या विलनशी म्हणजेच मोगॅम्बोशी केलेली आहे. दिसायला आणि बोलायला भारी, पण प्रत्यक्षात मात्र लोकांची फसवणूक. मोगॅम्बो खुश झाला की आश्वासन देतो, पण काम काही होत नाहीत. नेत्यांच्या पोकळ आश्वासनांना आता जनता विटलेली आहे. मोगॅम्बोची ही उपमा पालकमंत्र्यांच्या जिव्हारी लागणार की ते आपल्या कामातून या मतदाराला उत्तर देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण तुर्तास सोशल मीडियावर पालकमंत्र्यांच्या या फिल्मी उपमेची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. एकूणच काय तर निवडणुका आल्या की आश्वासनं येतातच, पण मतदारांना आता या आश्वासनांमागचा खेळ समजू लागलाय. पालकमंत्र्यांची ही नवी ओळख त्यांना निवडणुकीत तारणार की मारणार हे निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल.
जयकुमार गोरे म्हणजे तो मोगॅम्बो आहे. तुम्हाला सांगू का, अहो ह्याच्यावरची काय फळे आहे का नाही? कॅबिनेट मिनिस्टर आहेत, तिथं कॅबिनेटचे मिटिंग होतात, तिथं मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. काल आला गेले की पन्नास लाख रुपये आम्ही तुम्हाला मंजूर करतो. अरे काय तुझ्या घरात येतं काय पन्नास लाख? अर्थमंत्री त्यांचं निधन झालंय अजितदादाचं, तुला शरम नाही वाटली इथं प्रश्न करायला? दोनच दिवस झालते अजितदादा जाऊन, त्यांचा अंत्यविधी झालता, त्यांच्या अस्थी त्या करा आणि निरा या नदीवर तिथं विसर्जन विसर्जन झालं आणि त्या दिवशी तुम्ही घोषणा करताय पन्नास लाख रुपये आम्ही तुम्हाला अभ्यासिकेसाठी देऊ. तुला कोणी अधिकार दिला? कोणी दिला अधिकार? त्याचा काय प्रस्ताव, काय प्रॉस्पेक्ट काय आहे का त्याला? जागा कुठली, ग्रामपंचायत ठराव, त्याला प्रशासकीय मान्यता, त्याला अर्थ खात्याची मान्यता, नियोजन मंडळाची मान्यता, कलेक्टर साहेबांची सही, असं काय आहे का? आला की नुसते तोंडाची बाब घालवली, पन्नास लाख रुपये देतो.